हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? चला आज आपण बनवूयात कुरकुरीत खमंग असे समोसे. मार्केटपेक्षाही दुप्पट चांगले असे मी बनवणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे झाले आहेत. तुम्ही इथे छोट्या छोट्या टिप्ससह तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी इथे घेतले आहे मैदा, त्यामध्ये थोडेसे मी मीठ ॲड केले आहे आणि ओवा ॲड केला आहे. नंतर आपण मोहन टाकणार आहोत तेल. मी ते तेल गरम करून घेतलेलं नाही, थंड तेल घेतले आहे. ऑइल आपण कोणतेही ऑइल ॲड करू शकता. तर छान मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी साधारण 1 वाटी ऑइल घेतले आहे मी. हे अशी मुठ्ठी पडले पाहिजे, तर आपले परफेक्ट मोहन तयार आहे झाले आहे. तर नंतर मी इथे थोडे थोडे पाणी घालून पीठ असे घट्ट भिजून घ्यायचे आहे फ्रेंड्स. पातळ सैल पीठ भिजवायचे नाही, आपले समोसे कुरकुरीत होत नाहीत यामुळे. तर या गोष्टीची लक्षात ठेवायची, पीठ कधीही समोस्याचे घट्ट भिजवून घ्यायचे आहे. तर हे या प्रकारे झाले पाहिजे आणि 10 मिनटं तसेच रेस्टसाठी ठेवून द्यायचे आहे. नंतर आपण समोस्याचे मसाला तयार करून घेणार आहोत. तर मी एका कढईमध्ये तेल ॲड केले आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी मी इथे टाकले आहे. छान तडतडीत झाल्यानंतर इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची मी पेस्ट बनवून घेतली होती, ती मी इथे ॲड केली आहे. यामुळे खूप छान वेगळीच अशी टेस्ट येते समोसाला, चटपटीत. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर नंतर अर्धा चमचा मी इथे हळद, गरम मसाला, अर्धा चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड केली आहे. नंतर धने पावडर 1 चमचा ॲड केले आहे. जास्त काही मसाले मी ॲड केले नाही फ्रेंड्स. नंतर आपण उकडलेले बटाटे घेतले आहे इथे, ते कुस्करून मी इथे टाकणार आहे. असे कुस्करून मी टाकले आहे इथे. खूप छान चटपटीत आता पावसाळ्याचे दिवस आहे फ्रेंड्स, तर आपल्याला घरीच करायला एकदम सोपी आणि छान अशी recipe आहे. तुम्ही नक्की ट्राय करा घरी. तर आपण मिक्स करून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये चवीनुसार मी मीठ ॲड केले आहे आणि वरतून कोथिंबीर टाकून घेतली आहे मी बारीक चिरून. नंतर सर्व छान आपण असे मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी दोन्ही पण ॲड केले फ्रेंड्स, हिरवी मिरची पण केली आणि लाल मिरची पण केली आहे. तुम्ही पाहिजे तर फक्त हिरवी मिरची किंवा फक्त लाल मिरचीसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही यामध्ये आमचूर पावडर किंवा अजून दुसरे मसाले ॲड करू शकतात, वाटाणे वगैरे. तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवून देणार आहोत.
नंतर आपण पीठ मळून घेतले होते. नंतर बारीक अशी लाटे घेऊन आपण लाटून घेणार आहोत पोळीसारखी. जास्त मोठीही नाही लाटायची, जास्त बारीकही नाही, जाड मीडियम साईजची करायची, जास्त जाडही नाही बारीकही नाही. आणि लंबी लंबी अशी लाटून घ्यायची फ्रेंड्स, गोल गोल नाही करायची आपल्याला. तर एका याचे आपण 2 समोसे करणार आहोत, तर त्यासाठी आपण इथे लंबे लंबे लाटायची. तुम्ही बघू शकता या प्रकारे तुम्ही छान अशी लाटून घ्यायची, पातळ, जास्त पातळही नाही, नाहीतर समोसे फुटतात आणि आपलं मधली भाजी जी आहे ती बाहेर येते, त्यामुळे समोसे चांगले बनत नाही. तर थोडीशी जाडच ठेवायची, एकदम जाड पण नाही ठेवायची. नंतर हे पहा या प्रकारे मधून कट करून आपण याला कडेकडेनी पाणी लावून घ्यायचे आहे थोडे थोडे आणि समोसे हे पहा या प्रकारे बनवून घ्यायचे आहे. दोन्ही कडा छान एकमेकांना चिपकून घ्यायचे आहे. हे पहा या प्रकारे आपण दोन्ही कडा छान पाणी लावून हे घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण सारण भरायचे आहे समोस्यामध्ये. समोस्यामध्ये जास्त भाजी भरायची नाही फ्रेंड्स, थोडीशी जागा रिकामीच ठेवायची आहे. जास्त भाजी भरल्यामुळे ती बाहेर येण्याची शक्यता असते. आणि दोन्ही कडेला पाणी लावून छान आपण समोसा आपला वळून घ्यायचा आहे. हे पहा रेडी आहे आपला समोसा या प्रकारे. तर सर्व समोसे असेच आपण तयार करून घ्यायचे आहे. हे पहा रेडी आहे आपले समोसे. तर आपण हे डीप फ्राय करून घेणार आहोत. हे पहा कढईमध्ये तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये एक एक करून आपण समोसे छान आपले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. आलटून पलटून आपले समोसे छान तळून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम सुरुवातीला आपण गरम तेल झाल्यानंतर थोडासा कमी करायचा, म्हणजे मध्ये पर्यंत ते छान फ्राय झाले पाहिजे. हे पहा असा कलर येईपर्यंत आपण समोसे तळून घ्यायचे आहे. तर रेडी आहे आपले गरमागरम क्रिस्पी, मार्केटपेक्षाही दुप्पट छान असे समोसे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा माझे व्हिडिओ कुठून बघता आहात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching.